चल झुटी.
चल झुटी, कोण झुटा है? इधर देख की बोल. लकीला दे, मी लकीसाठी आणले ते, तुमच्यासाठी नाही काय आणले. लकी दादा देत नाही ना बाबू, दादाला चार पाच शिव्या दे, चांगल्या चांगल्या शिव्या दे दादाला. बायकोने बरं उपवास केला तर लगेच तुम्ही पण उपवास केला मग?
तसा नाही.
तसा नाही ग, तसाच. मस्त मस्त घ्या, नेऊन ठेवा तिथे देवघरच्या जवळ. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि छान असं आज महालक्ष्मीची पूजा आपल्या घरी मांडणार आहोत. तर मला तर वाटतं भरपूर ताईंच्या घरी आज महालक्ष्मीची पूजा मांडली जाईल मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार म्हणून. तर चला, आजचा दिवस खूप छान, खूप स्पेशल आहे. तर आज मस्त छान छान होणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता मी सगळ्यात आधी काय करते, देवबापांची आंघोळ वगैरे करून घेते. बाकी झाडलोट सगळं झालेलं आहे, फरशी वगैरे सगळं लवकरच पुसून घेतलेली आहे, कारण की आज कशी खूप जास्त धावपळ असल्यामुळे थोडंसं लवकरच उठून सगळं काम आवरून घेतलेलं आहे. तर चला, आता सगळ्यात आधी देवबापांची आंघोळ करून घेते आणि मग त्याच्यानंतर पुढे तुमच्यासोबत मी माझं दिवसभराचं रुटीन मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारचं शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला, आता देवबाप्पांची मस्त आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. तर आता लगेच देवपूजा करून घेते, त्याच्यानंतर मग महालक्ष्मीची पूजा मी मांडायला घेते. ओके, सो चलो आता चला आता मस्त देवबाप्पांची आपल्या आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि आता काय करते, देवपूजा करून घेते सगळ्यात आधी, त्याच्यानंतर मग महालक्ष्मीची पूजा मांडायला घेते मी. मंडळी, आता मस्त देवपूजा वगैरे माझी आवरलेली आहे आणि आता पिऊन घेते मी चाय, कारण की आज आहे पूर्ण दिवसभराचा उपवास, त्याच्यामुळे बरं मस्त थोडंसं चाय पिऊन घेते. आणि मला देवबापांची आंघोळ करायची असते ना, तेव्हा खूप जास्त उशीर होतो, असाच एक दीड घंटा त्याच्यामध्येच जातो देवांच्या आंघोळ वगैरे हे ते अभिषेक वगैरे करायचं. तरी तुमच्यासोबत मी काय अभिषेक वगैरे शेअर नाही केलं स स्वामी समर्थांचं, कारण की मग भरपूर असा उशीर होईल आणि मला अजून पूजा पण मांडायची आहे, प्लस त्याच्यानंतर मुलांसाठी जेवण बनवायचं आहे. तर हे मला बोलले की मी पण आज उपवास करतो पूर्ण दिवसाचा. मी बोलली चला चांगली गोष्ट आहे, नवरा बायकोने जोडीने जर उपवास केला तर किती भारी वाटतं ना. <laughs> हे मला सकाळीच जाताना सांगून गेल्यात की माझ्यासाठी काय जेवण वगैरे काही बनवू नको, मी पण तुझ्यासोबत उपवास करणार आहे. मी बोलली मस्त चांगली गोष्ट आहे. असं को असे कोणत्या कोणत्या ताईंचे नवरे बायकांसोबत उपवास करतात मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ओके, तुम्हाला मी काहीतरी आठ दहा दिवसापूर्वी पण सांगितलेलं आहे की मी जर उपवास पकडला ना मग हे पण पकडतात, मी नाही पकडला तर हे पण नाही पकडत असे. मग मी काय करते माहिती का, एकादशी संकष्टी असते ना, मग यांना सांगतच नाही की पूर्ण दिवसभराचा उपवास करणार आहे. त्यांना आधी जेवून देते, त्याच्यानंतर मग मी सांगते की मी आज उपवास पकडला आहे असं.
नाहीतर मग हे पण उपवास करतात आणि मग ह्यांना कसं भूक सहन होत नाही, मलाही नाही सहन होत. पण चला संकष्टी एकादशी आणि आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार हे तर करायचेच आहेत बरं, त्याच्यामुळे. सो चलो आता चाय पिऊन घेते, नाहीतर माझा चहा थंड होणार. आणि तुम्हाला माझ्या आणि तुम्हाला माझ्या आजची देवपूजा दाखवते. मी पटपट चाय पिऊन घेते, नाहीतर चहा थंड होणार. ओके, आजची देवपूजा माझी मस्त छान अशी झालेली आहे. बघा हे आल्यात आणि मला नारळ साफ करून देत आहेत कड्यावर ठेवायला. <laughs> चला मंडळी, पावणे बारा झाले. सकाळचं सगळं आवरता आवरता, कारण की आज उपवास असल्यामुळे पूर्ण घर क्लीन स्वच्छ, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आता ठेवला एकीकडे जेवण बनवायला, मुलांसाठी दोघे पण जेवतील ना, मग त्यांच्यासाठी जेवण पाहिजे. आणि लक्की सोनू तर आहेच, त्यांच्यासाठी दूध आणि पोहे वगैरे देणार त्यांना आज. तर चला आता मी काय करते, लक्ष्मी मातेची पूजा मांडायची तर त्याच्यासाठी झाडांच्या पानांच्या डहाळ्या घेऊन येते आणि ते आपल्या अंगणामध्येच आहेत, तुम्हाला तर माहितीच आहेत, आपल्या अंगणामध्ये भरपूर अशी झाडं आहेत त्याच्यामुळे. सो चला आता कोणकोणती झाडांच्या डहाळ्या घ्यायच्या ते बघूयात. आणि तुम्हाला माझे इथे हात लाल दिसत असेल, हे देखो कसं लाल झालंय. <laughs> गेस करा का लाल झाला असेल, कशामुळे काय लागलं असेल माझ्या हाताला, गेस करून मला नक्की सांगा. ओके, मी नाही सांगणार कसं काय झालंय ते, पण तुम्ही मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, सो चला आता तर जास्त बडबड नाही करत, दुपारची वेळ होईल मग त्याच्यामुळे. हे बघा मस्त मस्त घ्या, नेऊन ठेवा तिथे देवघरच्या जवळ. चला आता मस्त. अरे देवा, याचं सुरुवातीचंच पान खराब आहे, थांबा दुसऱ्याकडनं घेऊ आपण. खूप जास्त धूळ बसले. हे बघा आता हे आपल्या अंगणामध्ये उंबराचं पण झाड आहे, त्याची पाळवी कशी काढायची आता बघू चला. लगेच त्याच्याच उंबराच्या झाडाच्या बाजूलाच जांभळीचं पण झाड आहे. चला चांगली चांगली पानं सगळी वर आहेत बघा ना, कसं हात पोचायचं माझं. हे बघा आता तीन झाडांचे डाळ्या झाल्यात. आता हा फणसाचा पण घेऊयात मस्त, मग चार होणार आणि अजून एक कशाच तरी घेऊ, पेरूचा आहे अजून एक. हा फणसाचा धूल बघा, च्या पानांच्या डहाळ्या मस्त घेतलेल्या आहेत. आता दुर्वा तोडूयात, सगळं आपल्या अंगणामध्येच आहे, कुठे बाहेर जायची गरज नाही आपल्याला. बघा दुर्वा पण किती फ्रेश फ्रेश आहे बघा. चलो चला आता मस्त पाळवी तर घेऊन आलोय मी. लकी बाबू आज मस्त पूजा करायची आहे पिल्लू. लकू आज देवबाप्पा करायचे आहे बाबू मस्त, त्याला काय नाही. चला आता मी हे मस्त धुवून घेते सगळं आणि मग पूजा मांडायला घेते.
चला आता इथे मस्त पूजा मांडून आणि इथे पूजेचं साहित्य ठेवलंय मी. आणि काल मी मार्केटमधून आमच्या भाऊंच्या दुकानातून मस्त हे बघा देवीचा मुखवटा घेतलाय. चला आता मोनिशला तिथे जेवायला. तो कसा बघते तिरका जे रे इधर. लकी तू काय करणार बाबू आज? आज उपवास आहे बाबू, काय खाशील? दूध आणि बटर, दूध आणि बटर खाशील ना बाबू? हो हो. राज्य वैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या समृद्धीचा फार गर्व होऊन निरोप मिळाल्यावरती रागारागाने व तावातावाने बाहेर आली व वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मीच होती हे तिला काही समजलं नाही. राणीचा हा आध्यात्मिक उद्धटपणा पाहून म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तो समोरून लगबगीने धावत धावत राजकुमारी श्यामबाला आली. ती कळवळून वृद्धेस म्हणाली, आजी रागावू नका, माझी काही चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या, आईला दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, माझ्यावर दया करा. मुलीची ही कळकळ बघून श्री महालक्ष्मी मातेला तिची दया आली. हे बघा इथे आहोंचा पण चालले मस्त फराळ खायचं काम. <laughs> बायकोने उपवास केले म्हणून लगेच तुम्ही पण उपवास केला का? बायकोने बरं उपवास केला तर लगेच तुम्ही पण उपवास केला मग?
तसा नाही.
तसा नाही ग, तसाच. इधर देख की बोलो भाई, इधर देख की बोलो. <laughs>
जेवला कोणतरी पाहिजे ना उपासाला म्हणून.
हा ग बाबा बाबा. मंडळी आता मस्त पूजा बिजा झाले तर बरं खिचडी खाऊन घेऊ थोडीशी. या तुम्ही पण मस्त बटाट्याची खिचडी खायला. चला मंडळी आता मस्त अशी संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायची आहे. ती म्हणजे आता संध्याकाळच्या कामांना आता झाडलोट करण्यापासून सुरुवात. तर सगळ्यात आधी आता झाडलोट करून घेते, त्याच्यानंतर मग बघूयात संध्याकाळी छान असं महालक्ष्मीसाठी नैवेद्य बनवायचं आहे, खीर पुरीचा बेत असणार आहे आणि बघूयात जेवणामध्येच काय बनवायचं ते. लकीला पण दे ना, तू घेऊन जातो ना, काय बोलतो चिन्मय तू पण. लकीला दे, मी लकीसाठी आणले ते, तुमच्यासाठी नाही काय आणले. लकी दादा देत नाही ना बाबू, दादाला चार पाच शिव्या दे, चांगल्या चांगल्या शिव्या दे दादाला. नको रे नको रे, त्याचा नको रे जीव जळवून नुसता दे रे दे.
नाटकी माझ्या लक्कीला लक्कीला माझ्या आणलं तू तुला आणल्यात ते ना बाबू, माझ्या लक्कीसाठी सगळे सफरचंद आणल्यात मी.
झलका झाला.
चल का काय बरोबर आहे ना, तू सोनूला देतो तर लक्कीला नाही देत, मग कसं झालं? अरे दे, भरपूर आहेत अजून, भरपूर आहेत, दे. दुसरा काप घे ना, दुसरा पण काप आहेत अजून भरपूर आहेत. अरे अरे दे रे पोऱ्याला माझे, दे एक दे. माझ्या लक्कीला सफरचंद आवडतात ना पिल्लू, बॉडी बनवायची आहे ना आपल्याला. घे बघा सफरचंद खातोय माझा पोरगा. कोण असं कोणाच्या घरचा डॉग सफरचंद खातो? <laughs> तो बघ तुझ्या पोरीने तिकडे ठेवला बघ, पाठीमागे ठेवला बघ, तो लकील दे, तो लकील दे. बघा लक्कीला आमच्या सफरचंद म्हणजे जीव ना लक्की. काय टेन्शन घेऊ नको, हप्त्यावरच्या आणल्यात. अय पंचा फळं आणल्यात देवीसाठी ना, तू काय देवी झाला काय? सफरचंद खा ना, सफरचंद भरपूर आहेत, ते देवीचे फळं आहेत रे चिन्मय. का असं करतो तू? हा बघा काय देवीने सांगितलं खायला का?
आईने सांगितले खायला.
स्वप्नात आलेली का देवी महालक्ष्मी माता? बमच्या झाला कुठला काय? ऐ चापड़ ऐसा मारेगी ना बेटा आपको, ऐसा एक गाल इधर हो जाएगा, दूसरा गाल उधर हो जाएगा, फिर इतना जोर से मारेगी मैं. मंडळी मी बनवणार होते आता खीरपुरी आणि साबुदाणे पण भिजायला ठेवलेले. आता हा आला मध्येच, खीरपुरी नको, काय गाजरचा हलवा खायचंय. इकडे बघ,
चल झुटी, मी नाही बोललो,
चल झुटी, कौन झूठा है इधर देख के बोल, झुटी कौन है और झूठा कौन है फिर पता चलेगा.
मी नाही बोललो असं, मी बोललोच नाही असं.
ए मी काय बोलली, खीरपुरी बनवते, तू काय बोलला नको बनवू खीरपुरी.
नाही बनव बनव,
बनवू का? मग ठेवून दे, दोन दोन नाही भेटणार.
ठेवतो ठेवतो चल.
हा चल ठेवून दे, चल
ओके ठेवला.
लगे चल झूठी, झूठे खुद हो और मम्मी को झूठे साबित करते हो क्या?
झुटी आहे झुटी.
झूठी वा तोंड नको लावू, काय विचित्र पोरगा आहे रे तू.
मग ते चाकू ना काय
चाकू मग तुला घेता येत नाही तिकडनं, हाताने तोड ना ते, दाताने करतो. देवीला नैवेद्यच दाखवायचं आहे आपल्याला ना.
असं ना,
मग सांग मम्मी काय, मम्मी खाऊ शकते पोराच्या उष्टा, बोल.
बरोबर आहे बरोबर आहे.
हा मग बरोबर आहे, तेवढ्या बरोबर समजते सगळा. एकदम मोठ्या माणसासारखा बोलतो आता तू. चलो करो फटाफट काम, मम्मी फिर बनाएगी जल्दी से. काय पाहिजे आता? गाजर, गाजर बघ, गाजर खातो आता. हलवा बनवल्यावरती बाबू खायचा, असं नाही खायचा. <laughs> माझा कांदा भिजला पण ते नाही भेटला बघ.
चिन्मयी, बाप्पाचं जेवण आता. तर मंडळी, आता इथे आम्ही उपवास सोडवायला घेतलेला आहे आणि रात्रीचे बरोबर साडे दहा वाजलेले आहेत. चिन्मय बोलला मी नंतर जेवेल, मोनिश तर अजून काही जेवायला आलेला नाही. तर चला आता आम्ही जेवून घेतोय, छान असा उपवास वगैरे सोडून घेतोय आणि आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात गेला. महालक्ष्मीचा उपवास केलेला आम्ही दोघांनी, खूप भारी वाटलं आज. तर आता जेवून घेतोय आणि छान असं ब्लॉगचंसुद्धा मी एंड करते. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कॉमेंट करायला विसरू नका. तर चला उद्या आपण छान छान नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय.